यानंतर थेट बातमी ते समृद्धी महामार्गावरून. या महामार्गावरील अपघातांची मालिका सुरू असतानाच एक धक्कादायक बाब समोर आली. अमरावतीतल्या लेहगाव जवळ समृद्धी महामार्गावरच्या पुलाला भगदाड पडले. दीड वर्षापूर्वी समृद्धी महामार्ग वाहतुकीसाठी खुला केला, त्यामुळे गावकऱ्यांनी समृद्धी महामार्गाच्या कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले. लेहगाव जवळच्या एक किलोमीटर लांबीच्या पुलाला मोठा खड्डा पडलाय. दरम्यान इथली वाहतूक वळवण्यात आलेली आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांच्याकडे. अनिरुद्ध, समृद्धी महामार्ग कायम चर्चेत राहिलेला आहे आणि आता चर्चा सुरू आहे ती म्हणजे कामाच्या दर्जाबाबत.
नक्कीच सुवर्ण, आता जर तर अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील लेहगाव जवळ जो आहे तो एक किलोमीटर लांबीचा हा पूल आहे आणि या पुलाला भलं मोठं जे आहे ते भगदाड पडलेलं आहे. त्यामुळे कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह जो आहे तो निर्माण करत आहे. सध्या जर पाहिलं तर सध्या या पुलावरून होणारी जी वाहतूक आहे त्याची एक लेन बंद करण्यात आलेली आहे आणि बाजूची एक लेन सुरू आहे आणि वरून ही आहे ती सध्या सुरू आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जो हा जो पुलाला भगदाड पडलेला आहे, या पुलावरून जे कॉन्क्रीटची कॉन्क्रीट आणि सिमेंट चे जे दगड खाली पडत होते ती कुणावरही पडली नाही, त्यामुळे सुदैवाने यामध्ये कुठलीही हानी झालेली नाही.
हां, हां.
मात्र अशा घटनांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप जो आहे तो परिसरातील नागरिक करताय.
ठीक
त्यामुळं या संपूर्ण प्रकाराची चौकशी होणं सुद्धा गरजेचं आहे. सुवर्णा.
ठीक, धन्यवाद अनिरुद्ध या संपूर्ण माहितीसाठी. चौकशी होणं जितकं गरजेचं आहे तितकंच अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या महामार्गाचा कामाचा दर्जाही सुधारणं तितकंच गरजेचं आहे.